नमस्कार. जन्माष्टमीनंतर सूर्याचे नक्षत्र परिवर्तन, या सहा राशींना होणार फायदा, त्यांच्या सर्व अडचणी सुटणार. कोणत्या राशी आहेत जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्योतिषांच्या मते हे संक्रमण बारा राशींपैकी सहा राशींना विशेष शुभ लाभ होईल, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील धन, सन्मान आणि यशाचे दरवाजे उघडतील. योगायोग सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडणार आहे. वैद्यकीय शास्त्रानुसार हे संक्रमण काही राशींसाठी अचानक प्रगती, आर्थिक लाभ, प्रतिष्ठेत वाढ आणू शकतं. हे संक्रमण सतरा ऑगस्टपासून सुरू होईल आणि त्याचा कालावधी तीस ऑगस्टपर्यंत प्रभाव राहील. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि केतूची युती ही या राशींना सकारात्मक ऊर्जा देईल, परंतु वैयक्तिक कुंडलीनुसार त्यांचे परिणाम बदल घडून येतील. नंबर एकची राशी आहे मेष राशी. सूर्याच्या भ्रमणामुळे मेष राशीच्या लोकांसाठी आर्थिक लाभ आणि आत्मविश्वास वाढेल. करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकते आणि गुंतवणुकीमध्ये चांगला फायदा होतो. कुटुंबातील वातावरण आनंद राहील. कर्क राशीच्या लोकांना आर्थिक स्थिती मजबूत असेल. व्यवसायात नफा आणि नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. घरात सकारात्मक वातावरण असेल. मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. सिंह राशी. सूर्याच्या स्वतःच्या राशीत होणारे हे भ्रमण सिंह राशीच्या लोकांसाठी वरदान ठरेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि अचानक आर्थिक लाभाची संधी येतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या कष्टांना योग्य ते फळ मिळेल. तूळ राशी. तूळ राशीसाठी हा काळ खूप शुभ राहील. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि नवीन नोकरीमध्ये पद मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना त्यांच्या कारकिर्दीत मोठे यश मिळेल. समाजात आदर वाढेल आणि गुप्त स्रोतांकडून पैसे मिळू शकतात. तुमच्या मेहनतीला फळ तुम्हाला मिळेल. धनुराशी. धनुराशीच्या लोकांना हे संक्रमण धनुराशीच्या लोकांसाठी आध्यात्मिक प्रगती आणि आनंदाची बातमी घेऊन येईल. व्यवसायात नफा वाढेल आणि कौटुंबिक आनंद वाढेल. यावेळी काय करावे? सूर्याला जल अर्पण करा आणि आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करा. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शनिवारी किंवा अमावस्येला दान करा. लाल कपड्यात किंवा तांब्याच्या भांड्यात पाणी भरून दान करणे फायदेशीर ठरेल. इतर राशींसाठी हा काळ तटस्थ, थोडा आव्हानात्मक असू शकतो, विशेषतः जर सूर्य किंवा केतू जन्मकुंडलीत कमकुवत स्थितीत असतील तर. कोणताही मोठा निर्णय घेण्याऐवजी तुमच्या ओळखीच्या ज्योतिषशास्त्राचा नक्कीच सल्ला घ्या. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि असेच रोज राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.